मंद्रुप येथील सेवालाल चौक आणि सेवालाल नगर येथे श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी. मंद्रुप येथे बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून प्रारंभी श्री संत सेवालाल चौक येथे प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी आमदार सुभाष देशमुख, तहसीलदार सुजित नरहरे, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे आदींनी उपस्थित राहून प्रतिमा पूजन केले. यावेळी सरपंच अनिता कोरे, उपसरपंच भगवान वनमाणे, माजी कृषी सभापती अप्पाराव कोरे, माजी सभापती गुरुनाथ मेत्रे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, माजी सरपंच विश्वनाथ हिरेमठ, भाजपाचे संघटन सरचिटणीस गौरीशंकर मेणगुदले, माजी पंचायत समिती सदस्या शालन चव्हाण, माजी उपसरपंच मोतीराम राठोड, माजी ग्रामपंचायत सदस्य अमृता चव्हाण, आर के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मोतीलाल राठोड, ग्रामपंचायत सदस्या शांताबाई चव्हाण, नाईक हेमंत चव्हाण, संजय राठोड, विनोद चव्हाण, बाळासाहेब चव्हाण, सागर चव्हाण, महेश चव्हाण, अर्जुन चव्हाण, खुबा चव्हाण आदी उपस्थित होते. तसेच सेवालाल नगर येथेही श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी माजी कृषी सभापती अप्पाराव कोरे, सचिन चव्हाण, सावंत चव्हाण, श्रीमंत पवार आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज आपल्या बंजारा समाजाचे धर्मगुरू संत सेवालाल महाराज च्या जयंतीच्या निमित्ताने आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दर साला आपल्या बंजारा समाजाचे मोठा उत्सवाने जयंती साजरा करत आहो. आपल्या सोलापूरमध्ये बरेच ठिकाणी जयंती यांना साजरा करण्यासाठी सरकार मान्यता दिल्यामुळे आमच्या समाजाला बराच मोठा उत्सवाने
आनंद झाला.
आनंद व्यक्त करतो.
एक
सर्वांना जयंतीचे शुभेच्छा.
नमस्कार. आमचे सेवालाल महाराज म्हणजे आमचे गुरु समाजचं, त्याच्या इच्छानं आमचे सगळे समाज भरभराटत उत्साहानं येत आहे. सेवालाल महाराजच्या कृपेने सगळे आमचे समाज सगळे जागृत आहेत आणि त्यांच्या मदतानं आम्हाला उत्साह दिले. आम्ही जय सेवालाल जय सेवालाल म्हणून जय म्हणून आम्ही त्यांचा साजरा करत आहोत. हं?
ठीक.